नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ती आली, तिनं पाहिलं, तिनं जिंकलं असं आपण म्हणायला हवं. आणि तुम्ही म्हणाले कोणाबद्दल बोलतोय? अहो, कोकण हार्टेड गर्ल म्हणून जिला सगळा महाराष्ट्र, सगळा भारत ओळखतो, ती माझी मैत्रीण अंकिता वालावलकर आणि तिच्याबरोबर तिचे अहो आज इथं उपस्थित आहेत कुणाल भगत. दोघांचंही स्वागत करतो.
Thank you sir, thank you.
Thank you sir.
सर्वप्रथम शुभेच्छा देतो. नवीन सहजीवनाची सुरुवात आहे आणि हे जे 2025 वर्ष आहे, पहिला गुढीपाडवा लग्नानंतरचा जो आहे तो साजरा झाला असेल, पण आता एप्रिल महिन्यात काहीतरी वेगळी भेट घेऊन आलेलं आहे. तर ती वेगळी भेट तुमच्या दोघांसाठी काय आहे? कुणाल, तू सांगावंस.
खूप स्पेशल आहे, कारण पहिला मूवी आहे लग्नानंतरचा प्रोजेक्ट पहिला आहे, तर खूप स्पेशल आहे. आणि स्पेशल ह्यासाठी की अंकितानी सूरजला खूप जवळून बघितलं आहे, तिला तो माणूस म्हणून कसा आहे हे माहिती आहे. तर त्यासाठी, कारण अंकिताही त्या गोष्टी त्या व्यक्तीसोबत खूप कनेक्टेड आहे.
बरोबर.
तर लग्नानंतरचा पहिला प्रोजेक्ट आणि खूप रॉ काम करायला मिळालं आहे. प्रत्येक म्युझिक डिरेक्टरला किंवा प्रत्येक आर्टिस्टला हेच असतं की खूप मनाप्रमाणे काम करायला मिळावं. आम्हालाही खूप मनाप्रमाणे आणि जसं हवं तसं काम करायला दिलं आहे केदार सरांनी. त्याच्यामुळे खूप असं एक्साइटमेंट आहे की लोकांना ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि कसं वाटेल, त्यांच्या प्रतिक्रिया काय येतील याची एक्साइटमेंट खूप आहे.
चित्रपटातल्या कोणत्या गाण्यांना तू संगीत the less?
दोन गाणी आम्ही केलेत आणि बॅकग्राऊंड स्कोअर आम्ही केले.
बॅकग्राऊंड स्कोअर पण केलं.
येस.
केदार सरांसोबत काम करण्याचा जो अनुभव होता तर तो कसा होता?
खूप वेगळा आणि अशा डिरेक्टरसोबत काम करायचं ज्याचे ज्याचे मूव्ही लहानपणापासून आम्ही बघत आलो आहे. म्हणजे त्यांची सिरियल असेल गंगाधर टिपरे, सगळे फॅन आहोत आपण त्यांचे. आणि ॲक्च्युली बिग बॉसमध्ये असतानाच मला त्यांचा फोन आला होता की कुणाल आपल्याला असं असं करायचं आहे, कारण आम्ही त्याच्या आधी बिग बॉस चालू असताना एक सिरियल केली होती, त्याचं गाणं त्यांना प्रचंड आवडतं. त्याच्यामुळे त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की आपल्याला असं असं काम करायचं आहे, तर तू तुझ्या डोक्यात प्रोसेस चालू कर. कोणाला सांगितलं नव्हतं त्यांनी, मोजक्याच लोकांना सांगितलं होतं की आपल्याला असं असं करायचं आहे. तर प्रोसेस तेव्हापासून चालू आहे आणि ती खूप क्रिएटिव्ह आहे, कारण रोज फोन असतो मला त्यांचा. आज बॅकग्राऊंड स्कोअर कंप्लीट झाले, पण रोज मला, करणला, आम्हाला फोन असतोच की काय घडतंय, कसं चाललंय. त्याच्यामुळे खूप मजा येते. अशा माणसांसोबत काम करायला खूप आवडतं की जे फ्रीडम देतात आणि तुम्हाला विचारतात की हे कसं कसं वाटेल, कसं करूया आपण, नाहीतर हे असंच कर. ह्या स्टेटमेंटपेक्षा त्यांचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे आम्हाला वाटतं आजही, म्हणून मजा येते काम करायला अशा डिरेक्टरसोबत.
अंकिता, मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे, सूरजला तू खूप चांगल्या पद्धतीने ओळखतेस आणि सूरज या चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहे. सूरजबद्दल थोडंसं.
सूरजला जेवढं 70 दिवसात आम्ही एवढं जवळून बघितलं आहे आणि ज्या प्रकारे तो वागतो, बोलतो, त्याला अगदी त्याच्याच झोनमध्ये ठेवून हा चित्रपट बनवला गेला आहे. पण त्याची ॲक्टिंग आता लोकांसमोर येणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत लोकांना फक्त तो 30 सेकंड, 60 सेकंड रील करताना दिसत होता. आता एवढा मोठा चित्रपट त्याने अख्ख्याने तो उचलून धरलाय. हा त्याचा शब्द आहे, अख्ख्याने, अख्ख्याने.
अख्ख्यांनी.
सो ते
आणि तुम्हाला असं वाटणार नाही, म्हणजे आता बॅकग्राऊंड स्कोअर करताना आम्ही मूवी हिनी पण बघितला, ही मला म्हणते की अरे हा असाच आहे, तो तसाच आहे, काही वेगळं केलेलं नाही आहे.
हो, त्याने असं काही ॲक्टिंगवाली ॲक्टिंग नाही केली आहे, पण त्याने ते कॅरेक्टर जगलं आहे. सो सगळ्यांना खूप मजा येणार आहे आणि खूप छान चित्रपट आहे.
आपण शुभेच्छा देऊया दोघांना सुद्धा आणि सूरजच्या या चित्रपटाला छान यश मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना.
Thank you so much.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.
धन्यवाद.